आज ऑल इंडिया स्टेशन मास्टर असोसिएशनचे सर्व स्टेशन मास्टर संपूर्ण देशभरात सतरा झोन अडुसष्ट डिव्हिजनमध्ये आपल्या आपल्या मागण्यांना घेऊन सर्व डिव्हिजनल ऑफिसमध्ये उतरलेले आहेत, धरणा करतायत आणि जोरदार घोषणा देत आपल्या मागण्या मांडतायत. कारण असं आहे की गेले कित्येक दिवस संपूर्ण रेल प्रशासन त्यांच्या या मागण्यांकडे दुर्लक्ष करतंय. ज्या प्रकारात रेल्वेची आत्ताची अवस्था आहे, खूप मोठ्या प्रमाणात व्हॅकन्सी आहेत आणि स्टेशन मास्टर अनेक ठिकाणी स्ट्रेसमध्ये काम करतोय. साध्या सोप्या एक पाच सहा मागण्या घेऊन स्टेशन मास्टर सगळ्या डिव्हिजनल ऑफिसच्या समोर उतरलेले आहेत. त्यातली पहिली मागणी अशी आहे की grade pay fifty four hundred ही एम एस सी बी तर्फे दिलं गेलं, सातव्या पे कमिशन नंतर दिलं गेलं, पण हे दोन हजार अठरा पासून लागू केलं. जर पे कमिशन दोन हजार सोळा पासून लागू आहे तर एम एस सी बी दोन हजार अठरा पासून का या मागणीसाठी धरणा केला? Night duty allowance grade pay forty six हंड्रेडच्या वरती जे आहे त्यांची बंद केली गेली. अनेक सिनियर स्टेशन मास्टर जे रिटायरमेंटला आलेत ते नाईट ड्युटी करतात, पण त्यांना नाईट ड्युटी अलाउन्स मिळत नाही. जर तुम्ही नाईट ड्युटी करायला लावताय तर नाईट ड्युटी अलाउन्स पण द्या, या मागणीसाठी आंदोलन केलं. आम्ही सांगितलं आम्हाला स्ट्रेस आणि सेफ्टी अलाउन्स द्या जो लोकांना देता. अनेक अनेक कॅडरला वेगवेगळे अलाउन्स दिले जातात. स्टेशन मास्टर मात्र चोवीस तास स्टेशनवरती काम करत असतो, त्याला कुठल्याही प्रकारचा अलाउन्स दिला जात नाही. तर तुम्ही त्यांना स्ट्रेस आणि सेफ्टी अलाउन्स ताबडतोब चालू करा म्हणून आंदोलन केलं गेलं. बरोबरीने सर्वांसाठी ओल्ड पेन्शन स्कीम चालू ताबडतोब लागू केली पाहिजे यासाठी आंदोलन केलं. न्यू पेन्शन स्कीम मध्ये पेन्शनच मिळत नाही, मिळाली तर खूप कमी मिळती. आलेल्या नवतरुणांचे हाल होऊ नयेत म्हणून ओल्ड पेन्शन स्कीम चालू करावी यासाठी आंदोलन आहे. अशा अनेक मागण्यांना घेऊन डिव्हिजन स्तरावरती, झोन स्तरावरती आणि सेंट्रल स्तरावरती आज सगळे स्टेशन मास्टर एकत्र झालेले आहेत. ही मागणी मान्य करस्तोवर ते प्रशासनाला आगामी काळात बिलकुल आंदोलनांनी घेरून टाकणार आहेत. त्यामुळे सर्व प्रशासनाला या सगळे स्टेशन मास्टर विनंती करतायत की त्यांनी ताबडतोब गंभीरतेने या आंदोलनाकडे पाहावं, नाही तर स्टेशन मास्टर असोसिएशन आगामी काळात हे आंदोलन अजून तीव्र करेल असं सांगण्यात येत.